Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
गारटेकी येथील असंख्य कार्यकर्त्यांचा उदयसिंह बोराडे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेत जाहीर प्रवेश. तालुक्यातील गारटेकी येथील शेकडो युवकांनी शिवसेना तालुका प्रमुख उदयसिंह बोराडे, युवासेना उपजिल्हा प्रमुख योगेश गणगे, युवासेना तालुका प्रमुख दीपक गायकवाड, युवासेना शहर प्रमुख ॲडव्होकेट राजेश खरात, सुनील गुंड यांच्या उपस्थितीत शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. येणाऱ्या विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर तालुका प्रमुख बोराडे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत विविध पक्षातील मंडळी शिवसेनेकडे आकर्षित होताना दिसत आहे. युवकांना नेतृत्व करण्याची संधी आम्ही देत आहोत. आमच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या साथीने येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या मैदानात संपूर्ण ताकदीनिशी उतरण्याचा निश्चय आम्ही केलेला आहे आणि त्याची पूर्वतयारी सुद्धा आमची पूर्ण होत आहे, असे उदयसिंह बोराडे यांनी यावेळी बोलताना सांगितले. यावेळी विजय मोहन पवार, महादेव कुलाल, संदीप पवार, गणेश शेळके, राजू जाधव, बलदेव जाधव, रामदास राठोड, अर्जुन राठोड, श्याम पवार, रवी पवार, अर्जुन पवार, संतोष जाधव आदींनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी रामेश्वर उबाळे, मंठा.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.